यवतमाळ जवळील डोरली मार्गावर असलेल्या नवीन पार्वती शोरूममध्ये एका नवीनच टू व्हीलर सीडी डिलक्स दुचाकीमध्ये विषारी जातीचा नाग चेन व्हीलमध्ये जाऊन बसला. तेथील कर्मचाऱ्यांपैकी लखन पराडे यांना गाडीमध्ये साप असल्याचे दिसून आले. त्यांनी एम एच एकोणतीस हेल्पिंग हँडच्या हेल्पलाईन नंबर नऊ आठ पाच शून्य पाच सात सात सहा एक सहा यावर संस्थापक व अध्यक्ष निलेश मेश्राम यांना कॉल करून शोरूममध्ये साप असल्याचे कळविले. त्यावेळी तात्काळ क्षणाचाही विलंब न करता शोरूमला पोहोचून त्यांनी पाहणी केली असता चक्क दुसऱ्या मजल्यावर टू व्हीलरमध्ये विषारी नाग जातीचा साप आढळून आला. साप चेनच्या मध्ये अडकल्याने तेथील मेकॅनिकच्या सहाय्याने गाडी खोलून सापाला व्यवस्थित रेस्क्यू करण्यात आले. तेव्हा कुठे जमलेल्या कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यावेळी अध्यक्ष निलेश मेश्राम यांनी जमलेल्या लोकांना सापाबद्दल सविस्तर माहिती देऊन कुठेही वन्यजीव धोक्यात दिसल्यास हॅलो फॉरेस्टच्या टोल फ्री एक नऊ दोन सहा या क्रमांकावर किंवा हेल्पिंग हँडच्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करण्याचे आवाहन केले. त्यानंतर वनविभागाचे फिरते पथकाचे वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन नेहारे यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभागात नोंद करून व किरकोळ जखमी झालेल्या नागाला प्राथमिक उपचार करून त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. सापाला रेस्क्यू करतेवेळी टीमचे अभि बोरकर, जीवन तणसे यांनी मोलाचे सहकार्य केले.
अ, पार्वती ऑटोमो पार्वती मोटर्स अ, डोरली फाट्यावर आपला अ, साप निघालेला आहे. तो आता सध्या पहिल्या तळमजल्यावर होता, तर तिथे आपले हेल्पिंग हँड्सचे जे सर आहेत ते आले आहेत आणि त्यांनी व्यवस्थितरित्या त्याला बाहेर काढलेला आहे. साप थोडा जखमी झाला आहे, पण त्यांनी व्यवस्थित प्रिकॉशन घेऊन त्याला काढलेला आहे बाहेर. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.